शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत चिंचोलीवाडी या गावी. एक छोटंसं असं गाव आहे. जवळपास एक म्हणजे 400 किंवा 300 लोकवस्तीचं हे गाव आहे. आणि या गावामध्येच आता आपल्यासोबत आहे श्रीराम सुंदरराव माने, तरुण असे शेतकरी आहेत आपल्यासोबत. आणि आपण आज सकाळच्या वेळेसच त्यांच्या शेतामध्ये आहोत. आणि तुम्ही पाहतात शेतकरी मित्रांनो, सध्या त्यांचं हे हळदीचं जे पीक आहे त्या प्लॉटमध्येच आहोत. जवळपास 40 आर म्हणजे 1 एकर असं क्षेत्र आहे त्यांचं. आणि या हळदीच्या संदर्भातच आज मी तुमच्याशी सगळ्यांशी बोलणार आहे. आणि या हळद लागवडीबद्दलच आज आपण अधिक माहिती जाणून घेऊया थोडक्यात. आणि या हळदीच्या उत्पन्नाबद्दल किती खर्च आहे त्या संदर्भातच आज सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करत आहे. आणि आज आपल्यासोबतच तरुण शेतकरी आहेत आणि त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत यामधून. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बघण्यास तुम्ही बघत जर असताल तर एक चिंचोलीवाडी हे गाव म्हणजे घनसावंगीपासून जवळपास 7-9 किलोमीटरच्या अंतरावर वसलेलं एक छोटंसं असं खेडेगाव आहे. म्हणजे घोणशी आणि चिंचोली या मध्यभागी हे छोटंसं गाव वसलेलं आहे. आणि या गावामध्येच आता शेतकरी म्हणजे जवळपास हळद हे पीक या भागामध्ये शेतकरी मित्रांनो कधी नव्हतंच, पण 2-3 वर्षापासून हळद लागवडीकडे येथील शेतकरी वळत आहे सध्या. आणि म्हणजे एक नवीन पीक हे शेतकरी घेत आहेत. तर अधिक आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत श्रीराम माने. श्रीराम भाऊ, आमच्या या चॅनलवर तुमचं असं मनपूर्वक स्वागत.
ना.
तुमचं नाव, गाव आणि एक सविस्तर आपल्याला शेतकरी बांधवांना तुमचा परिचय द्या.
मी श्रीराम सुंदरराव माने, राहणार मच्छिंद्रनाथ चिंचोलीवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हां हां बरं बरं बरं, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण चौथी झालेलं आहे.
चौथी. बरं बरं. आता हळदीच्या आपण तुमच्या प्लॉटमध्ये आहोत आणि हळद लागवड म्हणजे शेतकरी मित्रांनो, हळद लागवड म्हणजे हे असं पीक आहे इथं मोठ्या प्रमाणात त्यांच्या मी शेतामध्ये त्यांच्या गावापासून बरेच म्हणजे जवळपास 3 किलोमीटर आलो. आणि इथं हळदीचं जे काही तुम्ही पाहता हा परिसर जो आहे इथं मोठ्या प्रमाणात म्हणजे जे आपण हरण म्हणतो किंवा रानडुक्कर म्हणतो, सातत्याने वावर असतो इथं.
हां
पण हळदीचं पीक असं आहे की इथं म्हणजे एक हरणाचा बी परिणाम होत नाही, रानडुकराचा बी परिणाम होत नाही.
हां
म्हणजे काय म्हणतो आपण त्याला की एक शेतकऱ्यांना धास्ती न भरवणारं पीक असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
हं.
श्रीराम भाऊ, काय वाटतं तुम्हाला, कसं काय पीक घेतलं आहे हळदीचं, कोणाकडून काय माहिती मिळाली का, काय सांगा सगळ्या शेतकरी मित्रांना.
गावात लावलं तर आमच्या, तर हळदीत उत्पन्न चांगलं निघत आहे. एकरी 15 ते 16 क्विंटल निघत आहे.
बरं बरं बरं
हां, तर आम्ही नवीनच आहे गावात.
बरं बरं. आता या भागामध्ये किती वर्षापासून सध्या हळद लागवड करतात शेतकरी?
2-3 वर्ष झाले.
बरं बरं, 3 वर्षापासून.
हा, 3 वर्ष.
आणि ह्या वर्षी तुम्ही सुद्धा हे पीक घेतलं हळदीचं.
हा, घेतला.
बरं बरं. काय म्हणजे कशी अपेक्षा आहे बरं उत्पन्नाच्या संदर्भात ह्या पिकाची?
उत्पन्नाची अपेक्षा भरपूर आहे.
बरं बरं. आणि काय बाकीचे काही किती शेतकरी करतात सध्या हळद लागवड तुमच्या भागामध्ये?
बाकीचे आमच्या इथं काय 20-30 लोकांनी केलेली गावात आमच्या.
बरं बरं
हा, पुढच्या वर्षी जास्त उत्पन्न वाढेल.
बरं बरं. म्हणजे सुरुवात झाली सध्या.
हा, सुरुवात झाली. हा,
बरं बरं. शेतकरी मित्रांनो, आता या भागामध्ये सध्या ही हळद लागवडीचा जी काही मोठ्या प्रमाणात सातत्याने होत आहे आणि येथूनच शेतकरी मोठ्या प्रमाणात आता हे हळदीचं पीक जे काही आहे ते घेणार आहे यापुढील दिवसामध्ये सुद्धा. तर आपण बघू शकता, मी दाखवतो तुम्हाला हा प्लॉट, जो हळदीचा जो प्लॉट आहे तो आपण बघूया. हे बघा शेतकरी मित्रांनो, ही आहे त्यांची हळदीचा जो प्लॉट 1 एकर क्षेत्रावर आहे. आता हळदीच्या लागवडी संदर्भात श्रीराम भाऊ, तुम्हाला काही माहिती का बरं, कशी काढणी करावी लागते, कसं काय याचं हे असतं?
याला काढणी काय बळीरामाने काढते, ट्रॅक्टरने काढते.
हां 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 हां.
हा,
बरं बरं बरं. बाकी बरं, तुम्हाला एक क्षेत्रावर किती खर्च आला असेल श्रीराम भाऊ?
आम्हाला एका एकरवर त्याला आला असेल 30-40 हजार रुपये.
बरं बरं बरं.
हा.
म्हणजे आपण अंदाजे शेतकरी मित्रांनो त्यांचा खर्च जर धरला तर 40,000 रुपये खर्च आणि बाकीचा काढणीचा जो काही खर्च असतो, म्हणजे बाकीची भरपूर मेहनत या हळद पिकामध्ये असते.
हा.
मग त्याचं हळद आपल्याला काढल्याच्यानंतर शिजवावं लागते आणि ती वाळावी बी लागते.
हा.
हा कालावधी जवळपास 20 ते 25 दिवसाचा असा आहे आणि नंतर त्याला शास्त्रीय पद्धतीने पॉलिश देणं आपण म्हणतो, त्याला काही कलर द्यावा लागतो. आणि मग नंतर या हा जो क्विंटलचा जो हळदीचा भाव आहे तो श्रीराम भाऊ तुम्हाला माहिती का बरं सध्या मार्केटचा भाव?
सध्या मार्केटमध्ये 24,000 रुपये क्विंटल चालू आहे.
24,000 रुपये क्विंटल.
24,000 रुपये. हा.
बरं बरं बरं.
हा.
आणि जो काही खर्च वजा जातात शेतकरी मित्रांनो, इथं जवळपास यांना अंदाजे जरी नाही म्हणलं तर जवळपास 1-1.25 लाखाचं उत्पन्न होण्याची अपेक्षा ही आहे.
हा.
तर असं काही एक म्हणजे दुसऱ्या पिकाच्या जर सोडलं शेतकरी मित्रांनो तर हळदीचा पिकाला म्हणजे एक वेगळं मला जाणवलं या ठिकाणी, कारण की इथं रानडुकराचा जो परिणाम होणार नाही किंवा हरणाचाही परिणाम होणार नाही. एक वेगळ्या पद्धतीचं पीक येथील शेतकरी आता घेत आहे. बरं, कसं याची सुरुवात लागवडीची याची किती दिवसा म्हणजे तुम्हाला याची सुरुवात म्हणजे मेहनत किती दिवस करावं लागली बरं?
त्याची काय 3 महिने मेहनत करावं लागते.
बरं बरं. काही फवारणी, खतं हे?
हा, फवारणी एक ड्रिचिंग केली आणि 2-3 फवारण्या केल्या वरच्या पानावरच्या.
हां हां. बरं बरं बरं.
हां.
नाही असं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहतो की काही महाराष्ट्रातील असे जिल्हे आहे जिथं मोठ्या प्रमाणात हळद लागवड ही केली जाते. यामध्ये मला तर असं वाटतं हिंगोली आणि नांदेडच्या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात हळद लागवड केली जाते बऱ्याच वर्षापासून. आणि येथील शेतकरी जे काय आहेत ते अधिकाधिक उत्पन्न वाढवण्यासाठी वेगवेगळ्या तज्ज्ञाचं मार्गदर्शन असेल किंवा मग यातील अनुभवी शेतकरी असतील यांना जे काही आपण म्हणतो ती तज्ज्ञाचं मार्गदर्शन घेऊन यामध्ये नवीन प्रयोग सध्या करत आहे. आता आमच्या या चिंचोलीवाडीच्या या छोट्या शेतकरी मित्रांना आपण भेटलो. पण शेतकरी मित्रांनो, काय आहे की जे काही खेड्याकडं नोकरी किंवा विविध पूरक व्यवसाय हे मोठ्या प्रमाणात नसतात. पण आता या 5-10 वर्षामध्ये अनेक खेडेगावामध्ये सुद्धा आता असे नवीन नवीन पिकं तरुण शेतकरी घेत आहेत, त्यामध्ये प्रगती करत आहे. आणि जर वार्षिक जर उत्पन्न आपण म्हणलो तर 1-1.25 लाख, 1.5 लाख अशा एका एकरी सध्या शेतकरी काढत आहे सध्या. मग जर आपण ठरवलं शेतकरी तरुण शेतकऱ्यांनी की असं गटाच्या मार्फत असेल किंवा मग अशा नवीन शेतीच्या कास जर धरली आपण तर नक्कीच यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात पिकं हे घेऊ शकतो आणि त्यातून अधिक उत्पन्न आपण मिळू शकतो. श्रीराम भाऊ, काय सांगणार तुम्ही? सध्या हा नवीनच प्रयोग हळदीचा केला आपल्या तालुक्यामध्ये, काय संदेश देणार तुम्ही शेतकऱ्यांना? काय वाटतं तुम्हाला अधिक समजा अशा पिकातून?
अशा पिकातून काय 2-2.5 लाख रुपयाचं एकरी उत्पन्न निघेल ना, असं अपेक्षा आहे आमची.
बरं बरं बरं.
हां.
नाही आणि नवीन पुन्हा असं काही पीक घेणार आहे का भविष्यात तुम्ही?
आता बघू, आता ह्याच्यात जर पुरलं तर पुढं घेऊ ना, तर काही दुसरं करू ना.
हां हां. बरं बरं बरं. नाही शेतकरी मित्रांनो, काय आहे की श्रीराम भाऊला मी या चॅनलच्या माध्यमातून बोलतं करण्याचा प्रयत्न केला, कारण की यांच्या गावामध्ये माहिती घेतल्याच्या नंतर मला त्यांच्यासारखे एक नऊ तरुण आपल्या चॅनलवर आणायचे होते आणि ते असं म्हणजे अशी माणसं किंवा असे व्यक्तिमत्व तुमच्यापर्यंत सातत्याने पोहोचण्याचा मी सध्या या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहे की मला एक नवीन शेतकऱ्यांनासुद्धा एक असा संदेश द्यायचा यामार्फत की आपण म्हणतो की गावाकडे शेती पुरत नाही, शेती कोरडवाहू असेल किंवा बागायती असेल, पण असे जर पिकं घेतले तर नक्कीच शेती आपली फायद्याची ठरू शकते आणि आपण अधिकाधिक जर लक्ष दिलं शेतीमध्ये तर आता श्रीरामभाऊसारख्या व्यक्तिमत्वाला आपण भेटलो, त्यांनी हळदीची लागवड केली. या हळदीच्या लागवडीच्या संदर्भात मी थोडक्यात तुमच्यापर्यंत माहिती देण्याचा प्रयत्न केला की मलासुद्धा वाटतं की एक असे नवीन जे काही तरुण वर्ग आहे त्यांनी अशा नवीन नवीन पिकामध्ये उतरावं आणि याची लागवड करून आपल्या शेतीची जी प्रगती आहे ती अधिक वाढवावी. श्रीराम भाऊ, धन्यवाद. मी तुम्हाला आमच्या या चॅनलच्या माध्यमातून बोलतं करण्याचा प्रयत्न केला. आज तुम्ही तुमचा वेळेत वेळ काढून दिल्याबद्दल मी खरंच तुम्हाला म्हणजे आमच्या चॅनलकडून, आमच्या शेतकऱ्याकडून तुमचा असं मनपूर्वक धन्यवाद देतो तुम्हाला. कारण की काय आहे की एक तुमच्या प्लॉटमध्ये येण्यासाठी आपला बराच वेळ लागला आणि अजून असे नवीन शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा असे नवीन व्हिडिओ जर बघायचे असतील माझे तर आपल्या या चॅनलला, Pandurang Salve Official चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा नक्कीच. धन्यवाद शेतकरी.